स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर आज मी आलेले आहे द्वारकादास श्यामकुमार काळवळी इथे ब्रँच ही नवीन ओपन झालेली आहे तर इथे आज आपण सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आज कव्हर केलेलं आहे तर व्हिडिओ आज शेवटपर्यंत नक्की पहा न स्किप करता आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका थ्री तर ताई आपण नवीन काळेवाडी सोपचं उद्घाटन आपण नवीन ऑफरची सुरुवात करतोय बघा बनारसी शिल कॉटन जे मार्केटला तुम्हाला ही साडी कमीत कमी साडी बघितल्यावर कळतं की बाबा पाचशे साडेपाचशे रुपयाची साडी आहे पण ही साडी देणार आहे आपण फक्त तीनशे चाळीस रुपये हे बघ पाचशे नव्वद रुपयाची साडी आहे फक्त तीनशे चाळीस बनारसी शी सिल्क कॉटन कापड आहे आणि मानापानासाठी एक नंबर साडी आहे बघा आणि चापून चोपून बसणारी साडी आहे सिल्क कॉटन मध्ये असं नाही की फुगणार आहे तसला मटेरियल नाही आहे हा पाचशे नव्वद रुपयाची साडी मिळेल फक्त तुम्हाला तीनशे चाळीस रुपये आणि या ऑफरची बघा लिमिटेड ऑफर आहे तेवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट हे ओपनिंग एकदम खतरनाक ऑफर दिलेले आहेत आपण पाचशे नव्वद रुपयाची साडी फक्त तीनशे चाळीस तर ताई पुढचा उद्घाटन उद ऑफर आहे बघा नऊशे रुपयाची साडी आहे बनारसी सिल्क ब्रोकेट हे बघ एकदम नवीन साडी आहे पेपर सुद्धा आता निघते एकदम न्यू पॅटर्न आणलेलं आहे बनारसी ब्रोकेट सिल्क आहे या साडीची किंमत आहे नऊशे रुपये पण आपण सध्या ऑफर मध्ये देणार आहे ताई फक्त नऊशे रुपयाला जोडी नऊशे रुपयाची साडी नऊशे रुपयाला जोडी आणि याच्यामध्ये बघा आठ ते दहा कलर आहेत कलर सगळं तुमच्या समोर आहेत नऊशे रुपयाची साडी नऊशे रुपयाला जोडी एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार याचा मानापानासाठी खूप सुंदर आहे चला पुढचा ऑफर आहे बघा साऊथ इंडियन टिशू सिल्क ही जी साडी आहे एकदम सॉफ्ट येणार आहे जे मार्केटला तुम्हाला ही साडी बघा आठशे नऊशे अशी रेंज मध्ये तुम्हाला भेटते साडी बघून पण लोकांना कळते की हा बाबा ही साडी काय रेंजची आहे पण ही साडी आपल्याकडे मिळेल फक्त तीनशे नव्वद रुपये आठशे नव्वद रुपयाची साडी साऊथ इंडियन टिश्यू सिल्क फक्त तीनशे नव्वद रुपये ओपनिंग ऑफर तेवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट धमाकादार ऑफर आहेत तर लवकर लवकर या ऑफर जर तुम्हाला फायदा घ्यायचा तर तेवीस घेऊन जावा तीनशे नव्वदला ला फक्त आठशे रुपयाची साडी फक्त तीनशे नव्वद आणि ही संधी परत येणार नाही लिमिटेड ऑफर आहे लिमिटेड स्टॉक बघा हे पण सातशे नव्वद रुपयाची साडी आहे हे पण बनारसी ब्रोकेट आहे तर साडीची लांबी रुंदी बघा तुम्ही हे बघा आणि आपल्या इथं असं साड्या स्वस्त सा देतोय म्हणजे असं नाही की बाबा लांबीला रुंदीला कमी येईल असं नाही साडी तुम्हाला कधीही कंप्लेट आली आपण बदली करून देऊ का बघा हा ब्लाऊज आहे साडीचा सा, पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज आहे ना आठशे रुपयेची साडी आहे बनारसी ब्रोकेट आहे साडी तुम्ही बघू शकता आणि मध्ये त्याला डबल बुट्टी आहे एम्बॉस पण आहे आणि बुट्टी पण आहे पण ही साडी तुम्हाला सध्या ओपनिंग ऑफर मध्ये भेटणार आहे फक्त चारशे वीस रुपये आठशे रुपयाची साडी चारशे वीस लिमिटेड ऑफर लिमिटेड तर ओपनिंग मध्ये या सगळ्या जणांनी या साड्या घेऊन जावा फायद्यामध्ये आणि याच्यात बघा तुम्ही कलर बघू शकता सुंदर है। ये एकदम सुंदर कलर आहेत एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये कांजीवरम बनवली आपण आपल्या मिलची साडी आहेत हे बघ आपलं स्वतःच मिलचं प्रोडक्शन आहे हा ही साडीची किंमत आहे मार्केटला तुम्ही बघायला गेले ना ताई सांगतो तुम्हाला बघा एक हजार पन्नास पण आपण ही साडी देणार आहे तुम्हाला बाराशे रुपयाला जोडी स्पेशल जोडी ऑफर मध्ये ही साडी आहे हे बघा एक हजार पन्नास रुपये ही कांजीवरम मिळेल फक्त तुम्हाला बाराशे रुपयाला दोन साडी कॉम्बो ऑफर ऑल ओव्हर बुट्टा येणार साडीमध्ये विथ ब्लाउज पीस आहे हा बघा हा इकडे ब्लाउज आहे हे बघा एक हजार पन्नास ची साडी बाराशे रुपयाला दोन डायरेक्ट आणि सिंगल पीस पाहिजे सिंगल पण मिळेल बाराशे रुपयाला दोन पुढचा पॅटर्न हे बघा एकदम प्युअर कॉटन गडवाल हे बघा गडवाल मध्ये आपण नवीन आणलेले आहेत पूर्ण बॉर्डर येणार त्याला झरीची सिल्वर झरी आणि हे बघा हा पदर येणार आहे एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे साडी पूर्ण प्लेन हे साडीचा सा लुकच एकदम अल्टिमेट येतो कारण काही लोकांना कसं आहे पानं फुलं नको आहे तर एकदम सिंपल सोबर पाहिजे त्यांच्यासाठी एकदम अतिशय सुंदर पॅटर्न आहे हा आणि या साडीची किंमत आहे रुपये पण आपण दोन डायरेक्ट जोडी ऑफर गडवाल तुम्हाला मिळेल फक्त अकराशे रुपयाला दोन साड्या म्हणजे एकावर एक, एक फ्री होतीये डायरेक्ट एकदम सुंदर पातळ कापड आहे आणि प्युअर कॉटन आहे पाणीमध्ये टाकलं की अजून ते कापड भरून येणार घट्ट होणार सोप्ट होणार एकदम सुंदर पॅटर्न आहे हो तर पुढचं ऑफर आणलं आहे आपण ओपनिंगमध्ये धमाकादार ऑफर आहे बघा हे बनारसी ब्रोकेट आहे सेल्फमधलं पॅटर्न आहे हा आणि त्याच्यामध्ये प्लस कॉपर झरी आहे हा एक हजार पन्नासची साडी आहेत पण आपण देणार आहे तुम्हाला बाराशे रुपयाला दोन साड्या हे बघा कोम्बो ऑफर गोरी गणपतीसाठी पण छान पॅटर्न आहेत आपण कोम्बो ऑफरमध्ये घेतलं एक हजार पन्नासची साडी तुम्हाला बाराशे रुपयेला दोन आणि सिंगल पाहिजे सिंगल पण देतो आणि हे सगळं जे ऑफर दाखवतात आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरचं आहे म्हणून एवढं स्वस्त पण देता येतं नाही हीच साडी मी जर व्हेंडरकडनं घेतली तर मलाच आठशे रुपयाला पडणार आहे मग मी नऊशे हजारला मी विकणार आहे तसं नाही आपलं इथं डायरेक्ट मिलमधून आपलं डायरेक्ट कस्टमर म्हणून एक हजार पन्नासची ची साडी तुम्हाला मिळेल बाराशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट हटाव हा तर हा जो ऑफर आहे ओपनिंग मधला ताई हे आणलेलं आहे आपण आपलं स्पेशल अजीसाठी साथी, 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 साथी जे थोडे एजंट माणसं असतात ते म्हणतात तुम्ही फक्त पोऱ्यांसाठी बायासाठी त्यांच्यासाठीच फक्त साड्याचं आणि कुर्त्याचं ओपर लावा आमच्यासाठी काय मग त्यांच्यासाठी बघा ही प्युअर इरकल आहे कॉटन जे साडीची किंमत हे तुम्हाला बाहेर तुम्ही घेतली तर एक सातशे आठशे असं रेंज असती पण आपल्याकडे हे आपण ऑफरमध्ये आणलेलं येत ताई फक्त सातशे रुपयेला दोन साड्या ज्याची किंमत मार्केटलाच तुम्हाला साडेसातशे सातशे रुपये इरकलची रेट असते पण आपण देणार आहे सातशे रुपयेला दोन साड्या आणि प्लस तीन टक्का कॅशबॅक पण आहे okay. हां तर धमाकादार ऑफर आहे आजीसाठी एकदम ओरिजिनल इरकल प्युअरवाली प्युअर कॉटन सातशे रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे सातशे रुपयाला दोन साड्या आणि हा ऑफरची म्हणजे लिमिट आहे तेवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट तर लवकर लवकर विजिट करा आणि ह्या ऑफरचा फायदा घ्या चल हटव लिहिलो बेटा लिहिलं ओके okay. रेडी hmm. hmm. तर पुढचा ओपनिंग ऑफर आहे ताई सगळं तर आवडची आणि आमचं जेवढे कस्टमर आहेत सगळ्यांना म्हणजे पाठ झालेली आहे आई साई पेटणी आणि जगातलं सगळं स्वस्त पेटणी म्हणजे ज्याची किंमत मा तुम्ही मार्केटला बघायला गेले ना एक हजार नऊशे नऊशे नव्वद किंवा काही पण असं रेट आपलं आपलं दुकानदार ठरवतात पण आपण हे ओपनिंग ऑफर मध्ये दे देणार आहे तुम्हाला हजार रुपयाला दोन पेटण्या गोरी गणपती स्पेशल ऑफर आला ह्याच्यात आणि ओपनिंग ऑफर पण आहे दोन्ही ऑफरचा तुम्हाला फायदा घेता येईल हजार रुपयेला दोन पैठणी डायरेक्ट नाव लक्षात राहू द्या आई साई पॅटणी आपण अख्खा महाराष्ट्रामध्ये मा या साडीला फेमस केलेली आहेत आई साई पेटणी त्याची मार्केटमध्ये मा नऊशे हजार नऊशे हजार किंमत असते पण आपण देणार आहेत एक हजारमध्ये दोन साड्या सिंगल घेतली तरी तुम्हाला त्याच रेंजला मिळेल ठीक आहे असं नाही आहे की तुम्ही एक घेतली तर माग पडेल नाही आपल्याकडे सगळं सेम ऑफर राहणार आहे सिंगल घ्या डबल घ्या एक हजाराला दोन साडी डायरेक्ट आई साई पेटणी पुढचा ऑफर आपण कवर करतो आहे ओपनिंग ओपनिंगसाठी हे बघा हे ओरिजिनल बनारसी शिल्क आहे ह्याच्यामध्ये पूर्ण साडीला तुम्हाला डबल झरी आहे म्हणजे बघा एम्बोस झरी पण आहे कॅमेरे जवळ घ्या हे बघा डबल बुटी आहे ही कोपर झरी प्लस एम्बोसची झरी दोन डिझाईन येणार आहे ह्याच्यात या साडीची किंमत आहे बघा बाराशे रुपये पण हे सध्या आपण ऑफरमध्ये दे देतो आहे सहाशे नव्वद ओनली डायरेक्ट आणि प्लस तीन टक्के कॅशबॅक भेटणार आहे तुम्हाला त्याच्या बघा ब्रोकेटचं बलवू देणार असं पूर्ण भरलेला हे बघा हा हे ओपनिंग साठी तेवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट हे ऑफर चालू राहणार आहेत बाराशे रुपयाची साडी मिळणार आहे तुम्हाला फक्त सहाशे नव्वद रुपयाला तर ही संधी मिस करू नका प्लीज फक्त तुम्हाला साडी नाही घ्यायची तरी एक व्हिजिट करा साड्याची रेट बघा म्हणजे तुम्हाला कळल दुसऱ्याकडे या साड्याची किंमत काय चला डोला डोला शिल्क तर हे टू इन वन साडी आपण आणली आहे डोलाची डिझाईन टाकली आहे कापड बनारसी आहे या साडीची किंमत आहे ताई बाराशे रुपये पण तुम्हाला आता आश्चर्य वाटेल आपण फक्त नुसतं डोला घेतले तरी नऊशे हजार रुपये जातात पण आपण देणार आहे तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साड्या हे बघा ओरिजिनल डोला प्लस बनारसी शिल्क मध्ये आपण ह्याला बनवले आहेत आपल्या मिल मध्ये कलर बघा सगळं अतिशय सुंदर कलर आहे बाराशे रुपयाची साडी भेटणार तुम्हाला फक्त चौदाशे रुपयाला दोन साड्या गोरी गणपतीला पण आपण कोम्बो ऑफर मध्ये घेऊन का मस्त खतरनाक ऑफर आहे बाराशे रुपयाची साडी तुम्हाला चौदाशे रुपयाला दोन साड्या आणि कलर बघा सगळे एकदम एक, एक बडकर एक कलर आहे तर ही साडी घेऊ नका आपण एकदा ओपनिंगला विजिट करा गोविंद साडी गोविंद बॉर्डर हे बघा स्पेशल साड्या बनवलेल्या आपण आपलंच मिलचं प्रोडक्शन आहे हे बघा भरलेला पदर येणार पूर्ण साडीची किंमत आहे बघा अठराशे रुपये पण आपण देणार आहे तुम्हाला एकोणीसशे जोडी आता गोरी गणपतीला पण खूप हे साडी म्हणजे सुंदर साडी आहे नेसवतात लोक हे बघा गोविंद बोर्डर साडी तुम्हाला अठराशे रुपयाची साडी मिळेल एकोणीसशे रुपयेला जोडी हे बघा हा एम्बोस मध्ये असं ब्लाउज ब्लाऊज असं वाटल प्लेन आहे प्लेन नाही आहे एम्बोस ची डिझाईन आहे हा नेसता पदर आहे आणि बाकी ऑल लवर साडीला बुट्टी येणार आहेत अठराशे रुपयाची साडी तुम्हाला मिळेल फक्त एकोणीसशे रुपयाला दोन साडी गोविंद बॉर्डर स्पेशल ऑफर गोरी गणपतीसाठी आणि कलर बघा त्याच्यात सात ते आठ कलर आहे सगळे एकदम सुंदर कलर आहे अठराशे रुपयाची साडी एकोणीशे रुपयाला दोन तर ताई पुढचा ओपनिंग ऑफर आहे ते बघा तुम्ही साडीचा लुक बघू शकता बनारसी शिल्क कॉटन आहे कॉन्ट्रास्ट मध्ये बघा मोती कलरचा पदर आणि आबोली कलरचा काय सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे या साडीची किंमत आहे ताई तुम्हाला किंमत सांगतो एम आर पी जी हाय मार्केटला ते विकतात पंधराशे रुपयाला पण आपण देणार आहे सतराशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट हे रुपयाची साडी तुम्हाला मिळेल सतराशे रुपये हा पदर असणार आहे पदराला प्लस गोंडा केलेला आहे आणि गोंड पण चांगली क्वालिटीचं यूज केलं आहे बघा त्याला सिक्वेन्स पण लावलेलं आहे पंधराशे रुपयाची साडी मिळेल तुम्हाला सतराशे रुपयाला दोन साड्या डायरेक्ट हा बघा कॉन्ट्रास्ट त्याला ब्लाऊज येणार आहे ब्लाउजला फुल बुट्टी आहे कॉन्ट्रास्ट मध्ये अतिशय सुंदर साडी आहेत साडीच्या लुकवर हे बघाशे ऑफर बघा ताई बनारसी सिल्क आणि पूर्ण एकदम सेल्फ मध्ये येणारी ही साडी पूर्ण एकदम ओरिजिनल कोपर झरीचं काम आहे या साडीची किंमत मार्केटला तुम्हाला पंचवीसशे तीन हजार साडीचं बघा तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलेली आहे साडीची स्क्रीन घ्या मला ओरिजिनल बनारसी पाहिजे मग किंमत बघा पण ही साडी भेटणार आहे आपल्याकडे फक्त एक हजार सत्तरला त्याचा रिझन आहे आमचं मिलचा प्रोडक्शन आहे प्लस आपल्याकडे ओपनिंग होती म्हणून आपण ऑफरमध्ये ठेवली आहे ती साडी तर ही साडी मिळणार आहे तुम्हाला तीन हजाराची साडी फक्त एक हजार सत्तरला हे बघ पूर्ण भरलेली साडी असणार आहे हे बघ हा इकडे ब्लाऊज आहे ब्लाऊज आणि हा नेस्ता पदर एकसारखा ठेवलेला आहे मग तुम्हाला ब्लाऊज छोटा मोठा पण करायचा असेल तर तुम्ही करू शकता हे बघा तीन हजाराची साडी फक्त एक हजार सत्तर एकदम खतरनाक ऑफर आहेत आणि तेवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या ऑफरची लिमिटेड डेट आहे रेडी हा तर पुढचा ओपनिंग ऑफर आणलेला आहे आपण बघा बिग बॉर्डर लुटोस याची खूप डिमांड आहे मार्केटला हे बघा बिग बॉर्डर लुटोस सेमी पॅटर्न आहे ओरिजिनल घेतली तर सत्तर हजार रुपये आहे कारण आपण तीच साडी सत्तर हजारवाली बनवली आहे आपलं एकदम प्युअरचं जे कापड असतो कापडाचा फील बघा तुम्ही सेम लुक येणार आहे या साडी मार्केटला तुम्ही शेमीमध्ये पण घेतली ना ताई तर चार पाच हजार रुपये जातात पण आपण आणलेली आहे तुम्हाला हे फक्त तेराशे नव्वद किंमत बघून असं आश्चर्य वाटतं की एवढं काय एडे झालेत का लोक का एवढं स्वस्त का वाटतंय पण आपल्याला ओपनिंगमध्ये धमाका करायचा आहे म्हणून आम्ही एकदम जे रेटमध्ये येतं आहे आम्हाला त्याच्यापेक्षा कमी दर काढलेली आहेत हे बघा बिग बोर्डर लुटोस पेटणी जी मार्केटला तुम्हाला साडेतीन ते पाच हजार किंमत असणार आहे ती साडी मिळेल आपल्याकडे फक्त तेराशे नव्वद रुपये हे बघा हा ब्लाउज असणार आहे हा लायनिंगवाला नेस्ता पदर बाकी एकदम मोठी बॉर्डर आहे साडीला बघा बिग बॉर्डर लोटस काही जण म्हणतात हंस पेटनी हे बघा खतरनाक ऑफर मध्ये साडी आहेत आणि पाहिजे ते कलर तुम्हाला मिळेल बघा फिरता कलर आहे रामा कलर आहे पिवळा आहे सगळा आहे हे बघा साडेतीन चार हजार साडी तुम्हाला मिळेल फक्त तेराशे नव्वद रुपये बिग बॉर्डर लोटोस ऑफर आणले आपण बघा बनारसी सिल्कचा आहे शेल्फ मधला पॅटर्न आहे आणि पानं फुलं सोडून त्याला काहीतरी आपण नवीन दिलेली आहे टॅक्शात पदराला गोंडा असणार आहे हे बघा पदराला गोंडा असणार आहे बाकी पूर्ण साडी अशी भरलेली आणणार सेट म्हणजे चेक्स मध्ये आपण टाकलेले बुट्टा हे बघा चेक्स प्लस बुट्टा म्हणजे ही डिझाईन अजून कोणीच बनवली नाही आपण आपलं मिलमध्ये पहिल्यांदा टाकलेली आहेत आणि हे बघा असं चेक्स मध्ये येतील साडीचा आणि साडीमध्ये येणार आहे बनारसी सिल्क कापड आहे एकवीसशे रुपये या साडीची किंमत आहे आणि साडी बघा इस्टेचूला नेसवलेली आहे मध्ये चापून चोपून बसणारी साडी आहे ती एकवीसशे रुपये ची साडी तुम्हाला बसेल फक्त अकराशे नव्वद रुपये लाफनिंग ऑफर मध्ये ठेवलेली आहेत ह्याला पण एकवीसशे रुपयाची साडी फक्त अकराशे नव्वद आणि याच्यामध्ये बघा आठ ते दहा कलर आहेत सगळे कलर अवेलेबल आहेत आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये तीन टक्का कॅश बॅक सगळं मिस करू नका ओपनिंगला इथे खातार नाग ओपर ठेवलेलं आहे परत हे ऑफर यायचं नाही